मौजे माळवान येथे वनसंरक्षणाविषयी जनजागृती सभा. नवापूर तालुक्यातील मौजे माळवान येथे आयोजित ग्रामसभेत वनकर्मचारी उपस्थित राहून ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी वनसंरक्षण आणि वनसंवर्धन या विषयावर विशेष मार्गदर्शन करण्यात आले. वनकर्मचाऱ्यांनी आपल्या भाषणात गावकऱ्यांना जंगलामध्ये आढळणारे विविध प्रकारचे वनगुन्हे, जसे की अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक, शिकार, वनवणवा इत्यादींबाबत माहिती दिली. अशा कोणत्याही बेकायदेशीर कृतींमध्ये सहभागी न होण्याचे तसेच वनगुन्ह्यांविरुद्ध सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी नागरिकांना सांगण्यात आले की वनसंपदा ही सर्वांची सामूहिक संपत्ती आहे व तिचे रक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. पर्यावरण संतुलन, जलस्रोतांचे संवर्धन आणि आगामी पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जंगलांचे जतन करणे अत्यावश्यक आहे. या ग्रामसभेद्वारे गावकऱ्यांनी वनसंरक्षणाबाबत सकारात्मक प्रतिसाद देत अवैध कृत्यांना आळा घालण्याची व जंगलांच्या संरक्षणासाठी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. SK public voice न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.